हे बघा, कुणी याला म्हणन का हे उपवासाचे appe असतील म्हणून. जसे आपण डाळीचे पिठाचे करतो ना त्याच्यापेक्षा कितीतरी सुंदर हे उपवासाचे appe होते. जसे हे दिसायला सुंदर आहेत ना तसेच खायला सुद्धा टेस्टी येतं. बऱ्याच वेळेस काय होतं, कुणाला साबुदाणा खायला आवडत नाही, उपवास तर करायचा असतो पण साबुदाणा खायला आवडत नाही किंवा वातळा असतो म्हणून कुणाला खायचा नसतो. पण तुम्ही जर हे असे उपवासाचे appe जर बनवले ना तर तुम्ही उपवास सुद्धा धरणार आणि जे धरत नाही ना ते सुद्धा धरायला लागणार. एवढे मस्त आणि टेस्टी appe बनतात. मग त्यासाठी काय करायचं माहिती आहे का, एक वाटी घ्यायची भगर, म्हणजे याला कुणी कुठल्या भागामध्ये वरई सुद्धा म्हणतात. एक वाटी घ्यायची वरई, अर्धी वाटी घ्यायचं साबुदाणा आणि याला आहे ना मीडियम फ्लेमवर चांगलं दोन तीन मिनिटासाठी भाजून घ्यायचं. नंतर याला थंड करायचं. बघा आता थंड करून घ्यायचं पूर्णपणे आणि आता याला आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक एकदम आपल्याला अशी पावडरसुद्धा नाही करायची आहे बरं का, असं थोडं दरदरं ठेवलं पाहिजे, म्हणजे दरदरं ठेवायचं, असं बारीक करून घ्यायचं. जास्त पीठ नाही करायचं आपल्याला, जसं भाकरीला कसं भगरीचं पीठ करतो त्या प्रकारे नाही करायचं, थोडेसे दाणे दाणे दिसले पाहिजे. तर हे बघा मी आता याला असं बारीक करून घेतलेलं आहे, तुम्हाला बघा व्हिडिओमध्ये दिसतंय त्या प्रकारे असं थोडेसे दाणे दाणे हाताला लागते. तर आता याच्यामध्ये आपल्याला आता काय करायचं, ह्याच भांड्यामध्ये टाका टाकायचं एक वाटी दही. आता माप कसं आहे, तर आपण ज्या वाटीने भगर घेतली होती ना त्याच वाटीने एक वाटी दही घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. एक वेळेस असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. तर पाण्याचा कुठलाही अंदाज नाही आहे, फक्त असं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल त्याप्रमाणे घट्ट दिसलं पाहिजे, जसं लागेल तसं तुम्ही पाणी टाका. सध्याला मी एक वाटी टाकलं पाणी आणि याला फिरून घेतलं. बघा आता याला आहे ना एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि आता या भांड्यात काढल्याच्या नंतर आहे ना याला आहे ना दहा मिनिटासाठी आहे ना झाकण ठेवून रेस्ट करायला ठेवायचं. दहा मिनिटं झाले का झाकण काढून बघायचं. हे पीठ आहे ना पहिल्यापेक्षा असं थोडंसं घट्टसर होतं. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये दिसतंय थोडंसं घट्टसर दिसतंय. आता काय करायचं, याच्यामध्ये ना मिरची टाकायची आहे. तर हिरवी मिरची आहे ना मी अशी बारीक बारीक कापून घेतलेली आहे, आपल्या चवीनुसार जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे टाकली मी. नंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं, याच्यामध्ये दोन चम्मच भाजून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट, दोन चम्मच किंवा तीन चम्मच सुद्धा टाकू शकता. मी इथं दोन चम्मच टाकलाय. आणि खाण्याचा सोडा असतो ना तो मी अर्ध्याचा पण अर्धा चम्मच म्हणजे चतकूर म्हणा किंवा एक चिमूटभर म्हणा असं एवढं टाकलेलं आहे, थोडासा कमी जास्त चालून जाईल. आणि आता सोडा टाकल्याच्या नंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं, असं त्याला ना फेस येतो बघा, थोडासा फेस टाईप दिसतंय. आता याला काय करायचं, लगेच appe पात्र ठेवायचं गॅसवर, तेल टाकायचं त्याच्यामध्ये आणि लगेच हे बॅटर टाकून द्यायचं त्याच्यामध्ये बरं का. खूप असं जास्त फुल पण नाही भरायचं, कारण की आपण सोडा टाकलाय ना त्याच्यामुळे हे असं थोडंसं फुगतं पण बरं का, त्याच्यामुळे असं थोडं थोडं टाकून द्यायचं. आणि गॅस आहे ना एकदम असा मीडियम ठेवायचा बरं का, एकदम हाय पण नाही ठेवायचा, कारण की काय होतं मग लगेच ते खालून लगेच कलर येतो त्याला आणि आपल्याला वाटतं झाले म्हणून, पण आतमध्ये पूर्ण ते कच्चे राहतात. त्याच्यामुळं हे सगळं करताना ना पहिलं भांडं गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस मग असं लो केला तरी चालतो हे टाकेपर्यंत. आणि हे सगळं टाकून झालं का आता गॅसवर याच्यावर झाकण ठेवायचं, आणि याला आहे ना तीन ते चार मिनिटांसाठी असं वाफवून द्यायचं, म्हणजे छान असा कलर पण येतो आणि आतमध्ये चांगले वाफले पण जातात हे. तीन चार मिनिटानंतर आहे ना झाकण काढायचं आणि मग हे appe आहे ना असे चम्मचने किंवा एखाद्या लाकडाने याला आहे ना पलटी करून घ्यायचं हलक्या हाताने. मस्त एकदम appe पात्र आपलं चांगलं असेल ना तर appe सुद्धा छान असे पलटी होतात, तर कुठेही चिटकत नाही. तर माझं भांडं छान होतं बघा तुम्ही, कुठलंही आप्पा असं चिटकलं नाही, एकदम मस्तपैकी असे आहे ना त्याचे निघून आले सगळे appe. नंतर पलटी केलं का थोडंसं तेल टाकायचं, परत झाकण ठेवायचं याच्यावर दोन तीन मिनिटासाठी. गॅस याच्यावर लोच ठेवायचा बरं का, कुठेही गॅस हाय नाही करायचा. आणि मग बघा तुम्ही परत सुद्धा कसा असा मस्त खालून सुद्धा कलर आलेला आहे, दोन्ही साईडने मस्त कलर आलाय. छान प्रकारे हे बनले गेलेले आहेत. आता याला काढून घ्यायचं आणि आता मी असेच आहे ना दुसरे सुद्धा करून घेणार आहे. फक्त appe बनवताना लक्षात ठेवायचं की गॅस आपल्याला कुठेही हाय नाही ठेवायचा. मग काय होतं माहिती का, हाय ठेवल्यावर खालून तर आपल्याला झाल्यासारखे दिसतं, कलर येतो, पण आतमध्ये ते कच्चे राहतात. त्याच्यामुळे गॅस आहे ना मीडियम करायचा किंवा लो करायचा, असा करून आपल्याला करून घ्यायचे. तर इथे मी सगळे करून घेतले appe मस्त. आणि आता मी इथं चटणीसुद्धा बनवलेली आहे, ती तुम्हाला रेसिपीने दाखवली आहे. जर तुम्हाला ती चटणीची रेसिपी पाहिजे असेल उपवासाच्या तर तसं कमेंटमध्ये सांगा, ती सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन मी. तुम्ही बघू शकता कसले भारी आपले appe दिसतायत. आता मी एक तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, बघा कसली भारी जाळी पडली आहे, एकदमच सुंदर. तर हे अशा प्रकारे उपवासाचे appe तुम्ही ह्या आषाढी एकादशीला एकदा नक्की बनवून बघा, माझी खात्री आहे की तुम्हाला नक्कीच आवडणार. तर बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.